बारामती मतदारसंघ हा देशाचं लक्ष असलेला अशा प्रकारचा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामध्ये गेल्या 2-3 वेळेला आपण सुप्रिया सुळे यांची निवड त्या ठिकाणी केली. आज देशाच्या लोकसभेमध्ये संसदीय कामामध्ये जे अतिशय उत्तम काम करणारे पहिले 2-3 संसदेचे सदस्य आहेत, त्याच्यामध्ये सुप्रियाताई सुळे यांची ओळख केली जाते. फुले आंबेडकर शाहू हा विचार जतन करणं आणि सामान्य माणसाच्या प्रश्नांसाठी जागरूक करणं, त्याबरोबर मतदारसंघाशी सुद्धा सातत्याने संपर्क ठेवणं ही भूमिका सुप्रिया सुळेंनी सातत्याने केलेली आहे. एक उत्तम संसदपटू म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं आणि त्या या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व देशाच्या लोकसभेमध्ये प्रभावी रीतीने करण्याच्यासाठी सुप्रिया सुळेंची निवड आम्ही लोकांनी केलेली आहे. सुप्रिया सुळे यांची खूण तुतारी फुंकणारा माणूस अशी आहे. जी मतपत्रिका असेल त्याचा क्रमांक 3 वर तुतारी फुंकणारा माणूस हे चिन्ह असेल, ते सुप्रिया सुळे यांचं आहे. तेच तुम्ही दाबूया, त्याच्या समोरचं बटन दाबूया आणि प्रचंड मताने चौथ्यांदा त्यांना काम करण्याची संधी देशाच्या संसदेत देणं हे आपले कर्तव्य आहे. मतदारांशी गाढा संपर्क ठेवून सातत्याने मतदारसंघाच्या प्रश्नांची सोडवणूक करणं, त्याचबरोबर संसदेमध्ये प्रभावीपणानं महाराष्ट्राची सामान्यांची भूमिका मांडणं हे काम त्या करत आलेले आहे. त्याची नोंद घेऊन मोठ्या मतानं तुम्ही त्यांना विजयी कराल अशी अपेक्षा मी करतो.